हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ताकाचे तीन प्रकार दाखवणार आहे. एक काकडीपासून केलेलं ताक, दुसरं बीट आणि तिसरं कोथिंबीर, अशा तीन फ्लेवरची ताकाची रेसिपी मी दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये रोजचं खरं ताक हे आहारामध्ये असावं. ताक हे शरीरासाठी खूप उत्तम आहे. तर त्यासाठी आपण पहिली करणार आहोत ताकात काकडीची, काकडी फ्लेवरचं ताक बनवणार आहोत. काकडी पण खूप चांगली असते शरीरासाठी, थंडावा देणार असते हे. डायजेशनसाठी पण ताकाची रेसिपी खूप चांगली असते, आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे हे. आयुर्वेदामध्ये ताकाला तर अमृत समान मानलेलं आहे. हे पहा, आता पहिली काकडी घेतलेली आहे. तर आपण पहिलं मिक्सरच्या भांड्यामध्ये काकडी घेणार आहोत. त्या काकडीमध्ये आपण साधं मीठ घेतलंय आपलं, थोडंसं सैंधव मीठ घालायचे, थोडंसं जिरं घालायचे, आणि याच्यामध्ये थोडं दही घालून आपण हे फिरून घेऊया. हे पहा, आता हे आपण ओतून घेऊया. हे झालं काकडी फ्लेवरचं ताक. आता दुसरं आपण बीटाचं करणार आहोत. आता हे पहा, आपण बीटाच्या फोडी करून घेणार आहोत. हे पहा, पहिलं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट घालून घेऊया. छोटीशी एक हिरवी मिरची घालायची आहे. मग अशी सांगायचं राहिलं, ती पण घातली होती त्याच्यामध्ये काकडीच्या ह्याच्यात. एक छोटीशी मिरची घालायची, जास्त मिरची घालायची नाही आहे, नाही तर खूप जळजळ होईल. एक छोटीसा तुकडा घातला आहे मिरचीचा, त्याच्यात जिरं घातलंय थोडं, सैंधव मीठ घालायचे चिमूटभर, आपलं साधं मीठ घालायचं आहे थोडंसं, आणि त्याच्यात थोडं दही घालून घेऊया आपण.
आणि आता हे पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेते. हे पण आपण आता हे फिरून घेतलेलं आहे, हे पण झालं आहे. बीट हे आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं असते, रक्तवाढीसाठी. हे बीट फ्लेवरचं झालेलं आहे. आता आता आपण कोथिंबीरीचं करणार आहोत. हे पहा, मी मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, आता कोथिंबीर घालून घेतली आपण. त्यात एक छोटीसा मिरचीचा तुकडा घालायचा आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे, आपलं साधं मीठ घालायचं आहे आणि सैंधव मीठ घालायचं आहे. तर यात पण ताक घालून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेते मी. हे पहा, कोथिंबीरीचं पण ताक झालेलं आहे, हे पण आपण घालून घेऊया ग्लासामध्ये. हे तिन्ही फ्लेवरचे आपली ताक झालेलं आहे. हे पहा, छान अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तीन फ्लेवरचे तीन ताक बनवून झालेलं आहे. हे खूप छान टेस्टी असते आणि उन्हाळ्यामध्ये हे कंपल्सरी रोज प्यावं. याच्यापासून आपल्या शरीराला थंडावा मिळतो, डायजेशन पण चांगलं होतं. ताक हे अमृतासमान आहे, त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये वापरलंच पाहिजे. आपली ही तिन्ही ताकाची रेसिपी तयार झालेली आहे. हे पहा, तुम्हाला ताकाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे जेवणासोबत रोज ताक घेत जा. ताकाची रेसिपी तयार.